तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. ही जी आजची व्हिडिओ आहे ती दिवाळीच्या वेळेला आपण बनवली होती. ती व्हिडिओ खूप लेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येतो आहे, त्याबद्दल मी माफी मागतो आपल्या सगळ्यांची. पण बोललो चला आपण उशिरा का होईना आपल्यापर्यंत ही व्हिडिओ घेऊन येतो आहे, कारण त्यावेळेस आपल्याला वेळ नाही भेटला. तर व्हिडिओ आहे वरळी सीफेसची. आम्ही ज्यावेळेस दिवाळीला वरळी सीफेसला फिरायला गेलो होतो, फटाके वगैरे फुटताना बघायला वगैरे, तर अशी ही व्हिडिओ आहे. आणि Worli Sea Face पूर्णपणे चेंजेस केला आहे, आता नवीन सगळा सी फेस बनवला आहे, तो सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर बघायला सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तू इथे फोड, इथे फोड एक. किती आणले, किती आणलेस, किती आणलेस? आणायला पाहिजे होतं सगळा बॉक्स इथून. त्यांना सांग ना पप्पांना घेऊन यायला. ते अजून सगळे संपून टाकले असं ना यानं. चला या, ए इकडे या, ए पुढे जाऊया ना.
तर बघा मित्रांनो, बरेच जण इथे फटाके फोडायला आले दिवाळीनिमित्त. सगळेजण इथे फटाके फोडतायत येऊन. पूर्ण सी फेसला सगळीकडे तुम्हाला दिसेल की सगळीच जण एन्जॉय करायला आले, दिवाळी साजरी करतायत आपापल्या पद्धतीनं आणि फटाके फोडतायत. आणि त्याचबरोबर आपण बघतोय की Worli Sea Face कसा नवीन एक बनवला गेला आहे. हा संपूर्ण परिसर पुन्हा रिडेव्हलप करण्यात आला आहे आणि संपूर्ण सी फेसला नवीन सीलिंग वगैरे बनवण्यात येत आहे. त्याचबरोबर हा एक अंडरग्राऊंडचा एक रस्ता आहे, तो जो वरळी टू बांद्रा जो सीलिंग बनवला आहे तिथून जो डायरेक्टली येतो तो असा हा अंडरग्राऊंडमधून येऊन तो सरळ प्रियदर्शनी पार्ककडे जातो. प्रियदर्शनी पार्कला एक पुन्हा एकदा समुद्राच्या खालून टनल मारलं आहे, ते डायरेक्ट जातं आपल्या नेकलेस रोडला, म्हणजेच कोणतं जे तिकडे मरीन ड्राईव्ह आहे तिकडे. तर अशा पद्धतीनं हा संपूर्ण जो वरळीचा सी फेस आहे तो डेव्हलप केला गेला आहे. अतिशय सुंदर असं काम झालं आहे. हे बघा समोर हा जो ब्रिज आहे, ओव्हर ब्रिज दिला आहे त्यांनी, मध्येच केबलचा एक हे दिलं आहे, म्हणजे बोटींना यायला जायला खालून जागा ठेवले.
आणि असा हा केबल ब्रिज समोर बनवला. आणि हे बघा सगळेजण इथे फटाके फोडतायत, खूप एन्जॉय चालले. समोर आपल्याला जी दिसते ती आहे वरळीची शाळा आहे, म्युन्सिपाल्टी शाळा BMCची. तिथे BMCचं स्कूल चालतं. BMC शाळा तसं म्हटलं तर संपूर्णपणे बंद होत चालले, कारण आपणच त्यासाठी जबाबदार आहोत. BMC शाळेत आपल्या मुलांना वगैरे आपण टाकत नाही आणि सगळ्या BMC शाळा त्यामुळं बंद होत चाललेल्या आहेत. तर मित्रांनो, कृपा करा, शिक्षणाचा दर्जा हा जरी आपल्याला वाटत असेल की सुधारायला पाहिजे वगैरे, त्यासाठी शासनसुद्धा खूप प्रयत्न करते, पण आपणसुद्धा तेवढीच जबाबदारीनं आपल्या मुलांना BMCच्या किंवा मराठी शाळेत टाकणं खूप गरजेचं आहे. तर ही बघा, ही अशी मस्त सुंदर अशी शाळा आहे, वरळी सीपेसलाच आहे. अगदीच समोर तिकडे पुढे गेला दूधडेरी आहे आणि मुकेश अंबानींच्या मुलीचा बंगलासुद्धा तिकडेच आहे. अतिशय सुंदर असं हा परिसर आहे. थंड वारा सुटला आहे. आता संध्याकाळचे जवळजवळ 8, 8:30 वाजायला आलेत. हे बघा, हा एक टॉवर आहे मस्तपैकी. चला आपण असंच पुढे पुढे जात राहू आणि संपूर्ण सीफेसचा संपूर्ण परिसर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतोय की कसा डेव्हलप केला गेला आहे. हे सगळं जे मोकळी जागा दिसते या साईडला, लेफ्ट साईडला, ती आहे एक गार्डनसाठी ठेवलेली, म्हणजे गार्डन भविष्यात त्यांना तिथे गार्डन डेव्हलप करायचं आहे. फुलांची झाडं वगैरे लावायची आहेत, काही शोची झाडं वगैरे लावायचे आहेत. आणि हा जो वॉकिंग ट्रॅक आहे आणि त्याच्या बाजूला सायकलिंगचा आहे, असं सगळं डेव्हलप केलं आहे. अतिशय सुंदर असं झालं आहे. एक दिवसाचा सुद्धा व्हिडिओ मी कधीतरी घेऊन येईन तुमच्यापर्यंत, तो सुद्धा तुम्ही नक्की वॉच करा. पण सध्या आता आपण नाईटला आलो आहे, दिवाळीची दिवस आहे आणि खूप एन्जॉय करतो आहे. पोरं बघा कशी मजा करतात. माझी भाची कंपनी आहे सगळीजणं. आम्ही आलो होतो सीफेसला फिरायला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पुढे चालू ठेवूया.
नाक्याला डायरेक्ट सुद्धा जाऊ शकता इथून असा समोर, आणि एक कोस्टल मार्गे सुद्धा आहे.
सायकल चालवायला, सायकल चालवायला पण इकडे.
कोस्टल आहे, कोस्टल मार्ग आपण जाऊया.
इथे सायकल चालवायला पण आहे, सायकल चालवायला
म्हणजे बसायला बनवलंय की कशासाठी आहे?
बसायसाठी, सायकलसाठी बसायला.
हा,
अरे इथे सायकलसाठी पण आहे, सायकलसाठी वेगळा ट्रॅक ठेवला, सायकलचा ट्रॅक.
सायकल ट्रॅक आहे हा.
हा, पूर्ण पुढपर्यंत आहे.
थोडा आराम करायला इथे बसलेले आहेत सी फेसला.
अबे हा अजून अर्धा पण नाही माहिती काय. हा पहिले तेवढा जवळ होता, तेवढा लांब
मग लय लांब आहे, खूप झाला. तर ती बिल्डिंग कुठे आहे बघ, सीफेस तिकडे होता पहिला, हे पूर्ण भर टाकले.
लय लांब चालणार.
ताई आपण समुद्रात आहोत, मग याच्या खाली पाणी होतं पहिलं.
ही बिल्डिंग म्हणजे एकदम जवळ वाटायची.
तो कोस्टल तिथे होता असा, ही बिल्डिंग समोरची आहे ना, तो आणि तो असा होता.
बिल्डिंग पाहिल्या का?
बिल्डिंग जवळ.
सगळ्या बिल्डिंग पाडून टाकल्या. तो रस्ता करणार आहे ते ह्या इकडून
ही पहिली बिल्डिंग केवढी जवळ
नाही ना, हा जो आहे तो हे आहे रे, इथे सगळं गार्डन वगैरे बनवणार ते.
ते बनवणार असतील असं म्हणजे खेळायला वगैरे असं.
नाही, गार्डन गार्डन गार्डनचे गार्डनचा आहे तो सगळं. पण मस्त वाटतं, लय भारी बनवलं त्यांनी, खर्च भरपूर केला.
भरपूर केला.
दगड बघ केवढे टाकलेत, हे एवढे सगळे दगड उचलून आणले त्यांनी आणि टाकलेत. विचार कर, हे लहान आहे दगड ते.
हा.
स्वच्छ करो ऐसा
हा,
ए, तुको नाही, ए, तुको बे नाही हम लोग.
कामं अजून चालू आहेत बरीच, पूर्ण नाही झाला. संध्याकाळचा फिरायला लय भारी वाटतं. पण दूरदर्शन टॉवर, चला ना.
हो, एवढं मोठं आहे ना.
रात्रीचं बघण्यासारखं आहे नजारा, एक नंबर भारी आहे. एकदम जवळ आलो आपण. सबवे लय भारी बनवले तिकडे, प्रत्येक सबवे मधून जायला यायला मस्त ठेवलंय. चला या ना. अरे आज पुढे भरपूर मोठा आहे सीफेस, हाजी अली पर्यंत आहे तो. बंगला दाखवतो अंबानीच्या पोरीचा.
तुझे पाय बरोबर आहे, कुठे पाय शिवाजी महाराजांचे का?
नाही, असं बनवलंय त्यांनी,
कोणाचे एवढे पाय मोठे पण.
खाली
असं म्हणजे दाखवलंय ह्याच्यावरनं चालत जायचंय इकडनं.
दाखव दाखव, कॅमेरामॅन दाखव नीट.
खाली आहे, खाली खाली.
खाली का पाव?
हा पण त्याचं पाय असे ह्याच्यानं काढलेत, ते कोरलेत ग, कोरलेत.
चल कोरले नाहीये.
अरे कोरलेले असणार एवढ्या काय.
एवढा कोण आता काय त्यांना दाखवलंय की इकडनं चालत
शिवाजी होते माझ्या,
ते शिवाजी बाई इथे गेलेले होते.
जावा ह्याच्यावर.
पण त्यांचे एवढे होते.
बाकी शिवाजी महाराजांच्या पायावर
एवढी माणसं होती का पहिले? काही दाखवत काही बघवता.
समुद्र
म्हणजे तुझं म्हणणं हे ओपन नाही ठेवलं पाहिजे तर सायकल ट्रॅक ठेवलाय ना त्या साईडने. अब ये इथे कुठेतरी भटकत बसू नकोस. काय आलं? अशी का बसली आहे? तिथपर्यंत जावा नाही येऊ त्या अंबानीच्या बिल्डिंगच्या जवळ. अंबानीची बिल्डिंग म्हणजे मुलीचीच बिल्डिंग आहे ती.
पूर्ण बिल्डिंग ते खालचं दिसत लायटिंग ती.
नाही, ती लाइटिंग केली सगळी बिल्डिंग तिचीच आहे.
टावर काढ.
पहिला सरळ सरळ होता ना, तेव्हा अंतर कमी होतं सगळं. आता वाढलं ना ते तिकडून समोर त्या साईडनं सगळा सीपेस होता असा सरळ. आता किती वाढलं अंतर. सगळीकडे सबवे दिले ब्रिजच्या खालून खालून, सगळं गार्डन बनवले. अजून अजून म्हणजे भरपूर काम बाकी आहे रे. हे सगळं हिरवं करून टाकणार ते लोक, सगळं घास फूस. मग ब्रिज बघ कसे आहेत सगळे बनवले,
हा ब्रिज आहे, ब्रिज ब्रिज मध्ये.
पूर्ण ब्रिजच आहेत सगळे. हे सायकल ट्रॅक वरनं कशाला चालताय? सायकलिंगचा ट्रॅक आहे हा. तुम्ही इकडनं तुमच्यासाठी दिलंय ना इकडे, ह्या बॉलवर बसायचं.
हे काय
हे बॉलवर बसायला दिलंय पोरांना, ह्याच्यावर बसण्यासाठी.
अंडा अंडा घरी घेऊन जा, घरी घेऊन जा, घरी घेऊन जा, घरी घेऊन, घरी घेऊन जा.
दगड आहे ते, त्याला हे केलंय,
आपली प्रॉपर्टी आहे.
बसायला दिले रे पोरांना. हे काय बसायला बनवलंय, ह्याच बनवलंय ते सिमेंटचं आहे.
मार्बलचा
हा, त्यात मार्बल नाही, सिमेंटचं आहे, कॉन्क्रीटचं मटेरियल टाकून बनवलंय, पण त्यात डिझाईन केले वरती.
<laughs> कंटेनर ऑफिस.
कंटेनर, हा सॉरी, ते कंटेनर आहेत ना, तिथून सीपेस आता सरळ सरळ हा एवढा भाग समुद्रात हे टाकून केलंय सगळं.
हा समुद्र कमी केलेला.
या अंबानीच्या बंगल्यासमोर बघ किती फटाके लावतात, त्याला जळवतायत.
पैसे नाही.
हे हो त्याला हे करतात आहे, ठसन देतात आहे फटाके लावून.
तीच त्यांची आहे.
तो पुढे आहे, लय हा पुढे आहे तो.
हा पोरगीचा बंगला आहे.
हा मुलगीचा आहे, त्या ह्याचा पिरामलवाल्याचा,
एवढे म्हणजे इथे दिसला असेल तिने लाईट असेल तर.
पिरामलवाल्यांचा बंगला आहे हा.
पण कसं काय तिने विकत एवढा मोठा? त्यांना कोणी दिलेला?
तिने थोडाच घेतला नाही, पिरामलवाल्यानं घेतला नाही, तिच्या नवऱ्याचा आहे बंगला.
मग
म्हणजे त्यांनीच काय केला असेल, नाही तर बापान पण दिला असेल, काय भरोसा.
समोरचं बघ काय भारी आहे ते. काय काय दिलेलं
तो मग वरती हे केलंय, दिसतंय का तुला गेस्ट बसायला वगैरे?
हॉटेल आहे ते.
नाही, हॉटेल नाही, त्याने बनवलं असेल, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे
कुठे?
त्याच्या वर बघ ना सिपे ह्याला
हा.
ए, हा खालती लाइटिंग किती तुम्ही सांगा मला. अरे टॉवर
बंगला नाही बांधला त्याने, प्रायव्हेट काहीतरी केलंय त्याने.
टॉवर आहे तो.
मोठा अंबानीचा बंगला.
टॉवर कोणाचा आहे?
टावर नाही का? टावर नंबर काय?
काय बनवलं रे त्याने वरती लाइटिंग वगैरे केले, आत्ता केलंय ते, पहिलं नव्हतं हे.
अरे हा टॉवर कोणाचा बघू.
काय कोणता बिल्डरने बनवलाय ग, तिथे फ्लॅट
हा नंबर वाला
इथे बसून तरी बोलूया रे.
विकतोय, सेल करतोय. पहिलं तिथे एक बंगला होता मोठा, भूत बंगला, काहीच नव्हतं, भूतासारखं होतं सगळे जागा तिकडे.
ते किती माणसं मेली असतील.
हा डेंजर होतं ते जागा सगळं.
कंपनी
कुठे कुठे तिथे होता
ए तिकडे जाऊया बसायला ताई.
ते ताई चाललं ताई ताईला आला कंटाळा.
अच्छा हे केलंय, ट्रॅक केलंय.
सायकल नाही तिथं.
हा खाली जायला. हा काय
ईशा अंबानीच्या बाजूला इथं चांगला होता का?
होता, काय डेंजर होतं ते, प्रॉपर्टी ती बेकार होती ती.
ती तिकडे राहायची तेव्हा
आता काय ते केलं. चला असते असते जाऊया तिकडे जाऊन बसूया.
शूटिंग वगैरे होत असेल ना इकडे?
मगाशी बसलो होतो ना का तिथं.
शूटिंग वगैरे. ए
तर अशा तऱ्हेने आपण आता हा जो ब्लॉग आहे सीफेसचा इथे संपवतोय, कारण पोरं आता कंटाळली खूपच, खूप चालत आलो. अंबानींच्या म्हणजे नीत ईशा.
दुसरी कॉपी.
तर अशा तऱ्हेने आपण हा जो आजचा ब्लॉग आहे तो संपवणार आहोत. भाऊबीजेच्या दिवशी आपण फिरत होतो सीफेसला.
ए ये पिंका,
तर चला हा ब्लॉग इथेच संपूयात आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
पुन्हा भेटूया आपण एका नवीन
तोपर्यंत आपल्या सगळ्या bye bye bye
बाय.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.
bye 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 करा.